नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून भेटीला आलोय. ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि लोकसभेच्या निवडणुका पार पड पार पडल्यानंतर हाती निकाल लागले आणि हाती निकाल लागल्यानंतर ज्या काही संयुक्त कारवाया आणि संयुक्त जे निकालाचे परिणाम म्हणजे यावेळेस मोदींना स्पष्ट बहुमत मिळालं नाही. मोदींना स्पष्ट बहुमत मिळालं नाही आणि त्यांच्या इंडिया अलायन्समध्ये असलेले नितेश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि त्यांचे हे दोन प्र प्रमुख पक्ष की ज्यांच्या आधारावर आता मोदी सत्ता स्थापन करणार, यालाच नेमका गळ घालण्याचा प्रयत्न सुरू झाला होता आणि हा गळ मात्र महाराष्ट्रासारखा दिल्लीत यशस्वी झाला नाही. दिल्लीत यशस्वी झाला नाही याचा अर्थ असा होता की सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही सत्तांतर सत्तांतरण करत असताना, सामाजिक भावना जपत असताना ज्या काही तुमच्या गठबंधन धर्माचे म्हणजे युती धर्माचा जो पालन करायला पाहिजे होतं ते पालन करणं म्हणजे खऱ्या अर्थाने सामाजिक आणि नैतिकदृष्ट्या स्वतःला सिद्ध करणं आहे. ज्या पद्धतीने मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना ही दोन्ही एकत्र लढलेले पक्ष फक्त सत्ता कारणामुळं एकमेकाशी ज्या झालेल्या फाटाफुटा आणि एकमेकाच्या बद्दल केलेले विधानं आणि त्याच्यातून झालेली मोठी फूट आणि त्याच्यातून तयार झालेली महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीचा फॉर्म्युला परत दिल्लीत कशा पद्धतीने मांडता येईल याच्यावरच काँग्रेसचं लक्ष होतं. कारण की ह्याचे मास्टर माइंड आणि हे सगळ्या गोष्टी चालवणारे शरद पवार या प्रक्रियेमध्ये सक्रिय झाले होते. चंद्रबाबू नायडूंना फोन लावणं, नितीश कुमारांना फोन लावणं, या पद्धतीनं आपल्या गटात कशा पद्धतीने यांना ओढून घेता येईल याच्यावरच पूर्ण शरद पवार आणि काँग्रेसांचं, सोनिया गांधींचं लक्ष होतं. कारण की खऱ्या अर्थाने अशा हायजॅक केलेल्या सत्ता, अशा मिळवलेल्या सत्ता जेव्हा तुम्ही सामाजिकदृष्ट्या जनतेसमोर मांडताना तर त्या सामाजिक जनतेला ती ती गोष्ट कितपत पचनी पडते हा एक मोठा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे या गोष्टीला भुरळले आणि उद्धव ठाकरेंनी या गोष्टीला जेव्हा आमिषामध्ये सापडले तेव्हा आज उद्धव ठाकरेंची परिस्थिती काय आहे आणि उद्धव ठाकरे हे जे बाळासाहेब ठाकरेंचे वंशज म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत, परंतु आजच्या परिस्थितीला उद्धव ठाकरेंची जी अवस्था या राजकारणाने करून ठेवली आहे ना, ती खरी मला दयनीय वाटते. कारण की उद्धव साहेबांनी एकच गोष्ट चूक केली की सामाजिक ठीक आहे, सत्तेत नको तर नको, कमीत कमी वे स्वतःचा पक्ष वेगळा घेऊन बसले असते तरी सामाजिक दृष्ट्या त्यांना एक वेगळं नैतिक अधिष्ठान मिळालं असतं.
परंतु सत्तेची ललुपता ही माणसाला कशा पद्धतीने हातबल करते आणि यामध्ये जे घा दिलेले आमिष हे माणसाला कशा पद्धतीनं आपली सगळ्या समीकरणाची गुंडाळी करून सामाजिक खुंटीला कशी टांगली जाते हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. खऱ्या अर्थाने आज पूर्ण विपक्ष म्हणजे पूर्ण विरोधी पक्ष हा आज खऱ्या अर्थाने परेशान आहे. कारण की इंडी आघाडी जी निर्माण केली होती, इंडी आघाडीचा जो संकल्प बांधला गेला होता तो याच दृष्टीने मांडला गेला होता. सामाजिक आणि नैतिकतेमध्ये ज्या गोष्टी टिकत नाही त्या नैतिक त्या नैतिकतेवर टिकवायचा प्रयत्न म्हणजे इंडिया आघाडी. सगळ्याला वाटत असेल की हे जे मी बोलतोय हे बोलताना मी माझ्या एक माझं घसरण, मी घसरलेलो नाही, कारण की सामाजिक प्रश्न हे सामाजिक तत्वानेच मांडले पाहिजेत आणि तुमच्या आमच्यावर जे त्याचे परिणाम पडतात ना त्या परिणामांची आपणच विचार केला पाहिजे. कारण की राजकारणाचा खेळ हा काही दिवसांचा असतो, पण आपली जीवन आपलं जीवनमान याच गोष्टीवर आधारित असतं मित्रांनो. खऱ्या अर्थानं जेव्हा तुम्ही मतदान करताना तर मतदान करत असताना आपण जो निवडलेला प्रतिनिधी आहे तो प्रतिनिधी आपल्यासाठी काय देईल, म्हणजे व्यक्तिगत नाही तर आमच्या विकासाच्या वाटा कशा पद्धतीने मोकळ्या करता येतील. कारण की आज प्रश्न फक्त नैतिक विकासाचा नाहीये तर त्याच्यासोबत सुरक्षिततेचा पण आहे. ज्या पद्धतीने मागच्या दहा वर्षात आपण निश्चिंत होऊन प्रवास करत होतो, निश्चिंत होऊन कुठेही आम्हाला धाकधूक वाटली नाही, कोणत्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर वाटली नाही, कोणत्या बसमध्ये बसल्यानंतर वाटले नाही की कुठं इथं इथं विस्फोट तिथं विस्फोट, किंवा सामाजिक परिस्थितीमध्ये या दहा वर्षाचा जर रेशो काढला तर या दहा वर्षाच्या रेशोमध्ये व्यापारी वर्ग की जो दहशतीत वाग वागत होता की कधी दंगल होईल, कशा पद्धतीने राईट्स होतील, या पद्धतीच्या सुद्धा भ्रांत्या आता सामाजिक दृष्टीने निघून गेलेल्या आहेत. मग या सगळ्या गोष्टीची सुरक्षितता म्हणजे सुरक्षितता आहे की नाही हे स्वतःच्या विवेकावर तपासून पाहायला पाहिजे. आणि मग हा दिल्लीचा फॉर्म्युला जो परत या शासनाच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीवर स्वतःची मेर्त स्वतःच्या स्वार्थावर एक मेर्त मुहूर्तमेढ रवण्याचा प्रयत्न केला होता, तो रवण्याचा प्रयत्न चंद्रबाबू नायडूंनी नितेश कुमार यांनी हाणून पाडला. खरं खरं आहे ना मित्रांनो की जेव्हा तुम्ही ठीक आहे आलटूराम पलटूराम अशा संज्ञा देऊन तुम्ही साम सामाजिकतेमध्ये नितीश कुमारांची एक प्रतिष्ठा तयार झाली आता की पलटूराम म्हणून, पण खऱ्या अर्थाने नितीश कुमारांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की नैतिकतेच्या संदर्भातून जी काही भूमिका मांडली जाते आणि जो युती धर्म आहे की आपण एक म्हणतो की ज्याला ताटात घ्यावं ना तर त्याच्यासोबत आपण कधीही घात करणं करत नाही किंवा त्याचे घास सुद्धा मोजत नाही, ही आपल्याला हिंदू संस्कृती शिकवते. आणि विकास नेमका काय असतो? विकास म्हणजे रस्ते सुधारित झाले की विकास असतो का?
चांगल्या सोयीसुविधा मिळायला लागल्या तर विकास असतो का? विकास हा आंतरिक झाला पाहिजे, माणसाचा विकास झाला पाहिजे, नैतिकता जागली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्या सबसिड्या मिळत आहेत ना आपल्याला, सबसिड्या, तुमच्या गॅसवर सबसिडी, साखरेवर सबसिडी, पेट्रोलवर सबसिडी, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सबसिड्यांवर जगण्याची आणि लाचार करून सोडण्याची परिस्थिती या मागच्या काळात झालेली आहे. आज खऱ्या अर्थाने जर देश सगळ्यात मोठा अपंगत्वाच्या दृष्टीला गेला असेल ना, तर ते सबसिडीच्याच कारणाने. शैक्षणिक दृष्ट्या कितीतरी आज तुम्हाला दालनं या शिक्षणाचा बाजार मांडला या राजकारण्यांनी. खऱ्या अर्थाने नैतिक शिक्षण आणि नीतिमूल्य नीतिमूल्य जपणारी लोक हे बाजारपेठेत पडतायत का, हाही मोठा प्रश्न आहे. कारण की जिथं तिथं तयार झालेली जी समीकरणं आहेत ती एकमेकाला सुरक्षित करण्यासाठी, एकमेकाला राखण्यासाठी आपल्या आपल्या पद्धतीनं मोर्चेबांधणी करतायत. मग या मोर्चेबांधणीमध्ये सर्व चांगले लोकांचं आणि जे सुशिक्षित आणि अनुभवी लोक आहेत त्यांचा बट्ट्याबोळ होतो की नाही हेच स्वतःच्या विवेकाला तपासा. मग या सगळ्या गोष्टींचा आशय मांडत असताना की हा प्रयत्न जो महाराष्ट्राचा प्रयत्न, जो उद्धव ठाकरेंना आमिष घालणारा प्रयत्न, हा दिल्लीत पुन्हा कशामुळं कशामुळं कशा पद्धतीने लागू करता येईल हे एक षडयंत्र याच गोष्टीसाठी होतं. आणि या सगळ्या गोष्टींचा जर मीमांसा केली ना तर माणसाच्या हातात फक्त येतं शून्य. कारण की तुम्ही तुमच्या नैतिकतेला जपाय जपण्यासाठी तुम्ही ज्या काही कोशिशीने प्रयत्न केले, ठीक आहे, निवडणुका होतील जातील, कोणी जिंकेल कोणी हरेल, पण जनतेने दिलेलं जे तुम्हाला बहुमत आहे, जनतेने दिलेलं तुम्हाला जो कौल आहे तो कौलाला आपण मान ठेवून त्या जनतेच्या विचाराला आपण जोपासलं पाहिजे, हे निश्चित. सामाजिक दृष्ट्यामध्ये ही सगळ्यात मोठी नैतिकता आहे. चितपट कुणीही होत असतं, कारण की दोन पैलवानामध्ये कुस्ती लावल्यानंतर चितपट ही भूमिका, विजय आणि हार ही दोन्ही गोष्टी होणारच. पण खऱ्या अर्थाने देश कोणत्या पातळीला चाललाय, देश कशा पद्धतीने उंचावेल आणि देशाची जी प्रतिमा आहे ती या जगात आपल्याला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने ठरवता येईल ना, हीच विचार करणारी जर सत्ता समीकरणं आपण बांधली तर येणाऱ्या काळात आपलंच नाही तर आपल्या पुढच्या तीन पिढ्यांचं भवितव्य हे सुरक्षित होईल. आंतरिक सुरक्षा, ब्युरोक्रॉसी या सगळ्या गोष्टी यावरच डिपेंड आहेत. ब्युरोक्रॉसी म्हणल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की कार्यपालिकेचा असा कोणता उगव आहे? अहो, आज देशाचा सगळ्यात मोठा जो भिरूड आहे ना, सगळ्यात मोठं भिरूड हे कार्यपालिकाच आहे. आज ज्या पद्धतीने योजना अंमलात आण आणल्या जातात त्याला रस प्रत्यक्षात उतरण्याचं काम या कार्यपालिकेचं आहे. पण आज किती टक्के या कार्यपालिका सक्षम आहेत हे तुम्ही जेव्हा एखाद्या कार्यालयात गेलात ना तेव्हा त्याची त्याची समीक्षा करा. त्यामुळं आज जरी हा प्रयत्न फसलेला असेल तरी भविष्यात हा प्रयत्न पुन्हा होऊ शकतो, कारण की सत्ता आणि समीकरणं ही फार बद बदलणारी गोष्ट आहे.
आणि हे समीकरण सामाजिकदृष्ट्या आपल्याला कशा पद्धतीने सुदृढ करता येतील? चुका होतात, चुका हो झाल्या पाहिजेत, पण चुका या अजाणतीपणे किंवा दुर्लक्षित पद्धतीने झाल्या पाहिजेत, जाणून बुजून झाल्या नाही पाहिजेत. या जाणून बुजून जर चुका करून आपण आपल्याच पायावर धो धोंडा मारून घेत असो ना, तर सामाजिकदृष्ट्या या देशाची जी सम अस्मिता आहे, देशासाठी जे आपण आपल्या पूर्वजांनी बलिदान केलेलं आहे ते बलिदान व्यर्थ गेलंय असं समज समजलं जाईल. त्यामुळं शेवटी एकच म्हणता येईल की महाराष्ट्राचा फॉर्म्युला हा शेवटी दिल्लीत कोसळला आणि दिल्लीतला खऱ्या अर्थाने जी सत्ता समीकरणं बांधली जाणार आहेत त्यांनाही परमेश्वर चांगल्या विवेकाने आणि देशाच्या सर्व नागरिकांची सुरक्षिततेने सुरक्षितता आणि विकास, सर्वांगीण विकास व्हावा यासाठीच प्रयत्नशील राहू. नमस्कार.